हाय हॅलो नमस्कार. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर माझ्या चॅनलचं नाव आहे NILAM MORE VLOGS. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करते. वाजल्यात कंप्लीट पाच आणि आम्ही चाललो आहे सातारला. आज सव्वीस जानेवारी, आराध्याच्या पप्पांना सुट्टी आहे. तर आराध्याचे पप्पा बोलले चल तुला जरा फिरवून आणतो. तर वेदू झोपलाय आणि आरू गेले बाहेर आत्ताच खेळायला. तर वेदू हे बघा, वेदू इथं झोपलाय. आता आजीला सांगतो जातो, उशिरानं झोपलाय त्यामुळे तो उशिरानंच उठेल. तर चला.
हा, बापरे, वेदूला नक्षत्र बघायला आम्ही आलो होतो. म्हणजे आराध्याचे पप्पा सहज मला म्हटले की नक्षत्र बघायला चल म्हणून. तर म्हटलं ठीक आहे, आलोय तर जाऊया, पहिलं तेच बघूया आणि मग आपली मंडई वगैरे घेऊन जाऊया. तर नक्षत्राच्या गेटवर आम्ही गेलोय, तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच. तिथनं रिटर्न आराध्याच्या पप्पांनी गाडी फिरवली आणि म्हणले पोरांना पण घेऊन यायचं, एवढं आहे आणि पोरांना बघायला नाही, म्हणून म्हटलं की चला जाऊया. मग आता आम्ही रिटर्न घरी निघालोय. तुम्हाला आवाज येतच असेल माझा, गाड्या बिड्या बघा. तर आता आम्ही रिटर्न घरी चाललोय आणि वेदूला आणि आराध्याला घेऊन येणार आहे. आराध्या आली तर ठीक, पण वेदूला तर आणणारच आणणार आहे आम्ही, कारण की वेदू सारखंच आहे बघायला, त्यामुळे वेदूला घेऊन येणार. <laughs> खावरा बावरा झालाय ना, खावरा बावरा झालाय ना वेदू, वेदू वेदूले.
तर तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल. तर आम्ही वेदूला घेऊन परत आलो इथं बघायला. एवढं छान छान होतं हे सगळं बघितलं आम्ही गेटवर. आणि आम्हाला म्हणजे वेदूच्या पप्पांना असं वाटलं की वेदूला घेऊन आलं पाहिजे, म्हणून वेदूच्या पप्पांनी रिटर्न गाडी फिरवली. आम्ही म्हटलं एवढं लांब नव्हे आता त्याला घेऊन यायचं. तर ते म्हटलं तर त्याला कधीच कुठं फिरायला नेत नाही आपण, ते घेऊन येऊया, कारण की त्याला नाही कुठं फिरायला नेत थंडीचं जास्त, म्हणजे बाहेर कुठं नेत नाही आम्ही. त्याच्यामुळं वेदूचा पप्पा म्हटलं की चल त्याला घेऊनच येऊ. आणि त्याचं काही जास्त म्हणजे असं मागणं वगैरे काही नसतं की मला हे घ्या ते घ्या, अजून त्याला समजत नाही ना. जरा मोठा झाल्यानंतर ना मग मागल हे घ्या ते घ्या, म्हणजे म्हणजे असं खर्चाची बाजू कोणती देत नाही आम्हाला की बाबा ठीक आहे बघल, आम्ही जे बघू तेच तो बघणार, घ्यायचा हट्ट करत नाही काही नाही. म्हणजे अजून तो लहान आहे तोपर्यंत नाही मागणार, पण मोठा झाल्यानंतर ना मागल.
तर म्हटलं ठीक आहे, बघून तर नेऊया त्याला, एखाद्या गाडीत वगैरे बसवूया. पण तो लय घाबरट आहे, तो नाही बसत गाडीत वगैरे, तसलं ते खेळण्यात नाही बसत. तर म्हटलं बघ बाबा, बसायचं असलं तर बस बस, असं जबरदस्ती करत होते, पण नाही बसतच नव्हता तो. तर ते म्हणतात काकावानी म्हणाल बचाव बचाव बचाव. <laughs> तर त्याला पण नाही आवडत, त्यामुळं नाही बसला तो. आणि खेळणी वगैरे इतकी होती पण नाही त्यानं काय मागितलं नाही काय. आणि झोपेतून उठवून तसंच आणलेलं, त्यामुळे त्याला खायला काहीतरी घालणं गरजेचं होतं मला. त्यामुळं पटपट पटपट मी फिरत होते, कारण की काय घ्यायचं नव्हतं, नुसतं बघायचं होतं आणि वेदूला दाखवायचं होतं, त्याच्यासाठी खास आलेली. काय एवढं घ्यायचं नव्हतं, पण म्हटलं ठीक आहे वेदूसाठी जाऊया आपण बघायला, फिरून तर येऊया, वेदूला तेवढंच बघायला वगैरे भेटेल म्हणून बघून आलो. तुम्हाला पण म्हटलं दाखवायला येईल नक्षत्र महोत्सव कसा असतो तो. तर जुन्या व्हिडिओमध्ये माझ्या आहे, जुन्या व्हिडिओमध्ये मी एकदा टाकलेला, तर पण आता नवीन सबस्क्रायबर आपले झाले, तर म्हटलं चला आपण परत दाखवूया. आणि म्हटलं काय नवीन आले का ते पण बघूया. तर इथं आराध्याचे पप्पा म्हणले भांडी कुंडी बघ. वे आराध्या आमच्या असायची ना आमच्याबरोबर, आम्ही दरवर्षी जातो हे बघायला. पण आमची आरू लहान होती ना तेव्हा अशी भांडी कुंडी दिसली का नाही की पटकन गोळा करायला घ्यायची. पप्पा मला ह्यातलं एक, त्यातलं एक, त्यातलं एक असं करून शारणं मग तो सेट बनवायची आणि घ्यायची. म्हणजे ती लय लहानपणापासून वस्तू घेते, तसा वेदू नाही घेत, पण आराध्या घ्यायचीच. आणि आता जरी आली असती का नाही, एवढी मोठी झाली, आता जरी आली असती का नाही तरी तिनं काय नाही काहीतरी घेतलं असतं. असं नसतं की बाबा काय घेतलंच नसतं तिने, आता मोठी झाली नको काय घ्यायला, नाही काहीतरी घेतलंच असतं तिनं. ती अशी गप्प बसलीच नसती. आणि मला सांगून एकदा बघितलं असतं, माझा ताला मला बघितला असता, नंतर ना मग म्हटली असती की पप्पांना एकट्यांना सांगा. मग पप्पांना एकट्यांना गाठती, हळूच कानात सांगती, पप्पा मला अमकं घ्यायचं आहे, अशी करती. म्हणजे मी घेऊन देत नाही ना म्हणून पप्पांना मग मस्का लावायचं काम करते ती. आणि पप्पा काय तिला कधी नाही म्हणत नाही, तर मग तिने कुठली गोष्ट घे म्हणलं की घेतात लगेच. आणि असली चॉकलेटं वगैरे ते असतात ना जेमचे वगैरे तसले तर वेदू अजिबात तोंडात धरत नाही, ते तर खातच नाही. म्हणलं ती चॉकलेट वगैरे घ्यायची तर नाही खातो. मग त्याला लय तर खारे शेंगदाणे आवडतात, बस एवढंच, बाकी काही नाही. खारे शेंगदाणे आणि मग काहीतरी म्हटलं त्याला खायला घालावं, कारण की तो झोपतनं उठवून त्याला तसंच आणलेला, काय खायला नव्हतं घातलं, काय नव्हतं, चहा बिस्किट वगैरे काहीच नव्हतं केलं, डायरेक्ट उचलला ना आणलं. आम्ही घरी आलो तर नुकताच उठला होता. मग पप्पा म्हणलं चल तसंच घे, त्याला तिथंच काहीतरी खायला घालू, त्याला नेत नाही. तर इथं आपल्या स्वातीताई भेटल्या, तुम्ही जुन्या व्हिडिओमध्ये बघत असा असाल, त्यांना पण आवडतं व्हिडिओमध्ये आणि त्या रोज बघतात माझे व्हिडिओ. तर म्हटलं मला म्हटलं लाईक करते, रोज बघते सांगत होत्या. तर हिथं वेदूला एक दुधाची बॉटल घेतली आम्ही, म्हटलं दूध पितोय का बघावं म्हणून दुधाची बॉटल घेतली. म्हटलं एका साईडला कुठंतरी त्याला दूध पाजावं, पण आराध्याचे पप्पा म्हणले आता त्याला ग्लास बघायला पाहिजे, बॉटलनं प्यायला यायचं नाही, त्या माणसाकडे ग्लासच नव्हते. मग इथं कोपऱ्यात उभं राहिलो आणि तिथं समोरच एक चहावाला होता. मग हे म्हणले की मी त्या काकांपासनं ग्लास आणतो, तू ह्याला पकड, ह्याच्यावर लक्ष ठेव, मी आणतो. मग आराध्याच्या पप्पांनी तिथून समोर जाऊन शरण मग तिथे चहावाले काका होते त्यांच्याकडून एक मागून ग्लास घेतला आणि मग वेदूला जरा पाजला आम्ही आणि थोडंसंच पिलं त्यानं आणि मग फिरलो. त्यानं काही खात नव्हता तो, बाहेरचं नाही जास्त काही खात, असं कुरकुरं वगैरे तसलं खाईल, पण असं काही नाही बाकीचं पावभाजी बिवभाजी असं काय चारायचं म्हणलं तर तसलं काय त्याचं खाणंच नसतं. त्याचं खिमटी बस, खिमटी थोडीशी खाल्ली तर, नाही तर मग नाही तो जास्त बाहेरचं असं काही खाण्याच्या हे नसतं. मी म्हटलं दुसरं काय इथलं घ्यायचं ना बाहेरचं, अगोदर तर त्याची तब्येत बरी नाही म्हणून मग बाहेरचं आम्ही काही घेतलंच नाही त्याला. फक्त दुधाची एक बॉटल घेतली, पण ते पण काय त्यानं पूर्ण पेलं नाही, थोडंसं पेलं, ठीक आहे म्हटलं. तर असं असतं बघा नक्षत्राचं स्टॉल. आणि खूप गर्दी होती, सव्वीस जानेवारी असल्यामुळे इतकी गर्दी होती, इतकी गर्दी होती की त्याच्यात म्हणजे व्हिडिओ घ्यायचं म्हणजे पण अवघड होतं. त्यातनं पण मी घेतला. मग इकडं आम्ही म्हटलं की चला काहीतरी खाऊया. आराध्याचे पप्पा म्हणले काहीतरी खाऊया, कारण की सोमवार होता ना, आम्ही काही नॉनव्हेज वगैरे खात नाही. तरी इथं मंचुरियन घेतलेलं त्यांनी, ते पण ह्यांना म्हणले एकच डिश घ्या, मला तर जास्त ते आवडत नाही काय. आणि इथं बघा वेदूला, वेदूच्या पप्पांना पण आवडतं आणि वेदूला पण आवडतं म्हणून घेतलं. पण वेदूच्या पप्पांचं जरा दाढचा प्रॉब्लेम झालेला, दाढ दुखत होती म्हणून वेदूच्या पप्पांनी काही जास्त खाल्लंच नाही. आणि आज पूर्ण व्हिडिओमध्ये वेदूचे पप्पा वेदूचे पप्पाच म्हटले, कारण की सहसा वेदूचं पप्पा असं तोंडात येतच नाही, आराध्याचे पप्पा एवढंच येतं. पण आज वेदूचे पप्पा वेदूचे पप्पा केले. आराध्याने व्हिडिओ बघितल्यानंतर म्हणून मम्मी वेदूचे पप्पा म्हणे प्रॅक्टिस करते ग त्याचे पप्पा म्हणायचे. तर कसे वाटतात आमचे व्हिडिओ? खूप छान कमेंट आली होती एक मला, तुमचं गाव कोणतं, तुमचं माहेर कोणतं. तर माझं सासर आहे ते सातारा आहे आणि माहेर आहे ते मेढा आहे. तर ज्यांना कोणाला माहिती नसेल त्यांच्यासाठी सांगते. आणि लग्नाचा व्हिडिओ म्हणजे तो लग्नाला मी बाहेर गेलेले, तो त्यामुळं म्हणजे दुसऱ्या गावाला गेलेले, तर तिथं घेतला होता. आणि वेदूला आणि ध्रुवला इथं स्पायडरमॅन घेतला, कारण की एकसारखं का घेतलं तर भांडणं होऊ नये म्हणून विचारणं एकसारखंच घेतलं. तर बघा आत्ताच घरी आलोय आणि घरी आलो तर वेदू लगेच पळत गेला आणि तेव्हा का ते आणले वेदूला. द्या हो पप्पा दे इकडं, वेदूचे पप्पा ते द्या, असं द्या, द्या तुम्हाला नाही घेत. तर हे ध्रुवला आणि वेदूला आणलं दोघांना स्पायडरमॅन. तर वेदू घरात आलाच नाही अजून, आलाय तसं तिकडे गेला. आम्ही पाच दहा मिनटं झाली येऊन शरणं, कारण की मोबाईलला चार्जिंग अजिबात नसल्यामुळे हो का चार्जिंगला लावून मी व्हिडिओ शूट करते. आणि वेदूनं लगेच ध्रुवला नेऊन दिलं, य म्हणला घामरीला देतो, घामरीला, <laughs> त्याला घामरी म्हणतो, तर त्याचं मोठं पप्पा घामरी म्हणतात म्हणून शरणं वेदू पण घामरी म्हणतो त्याला. तर हे एवढंच आणलं आणि वेदूला काय शेंगदाणे वगैरे आणले, खारी शेंगदाणे, बस एवढंच आणलं आम्ही, बाकी नाही काय आणलं, कारण की खूप गर्दी होती. वेदूला फक्त एन्जॉय करायसाठी आम्ही नेलेलं बघायसाठी, कारण की वेदूला जास्त आम्ही कुठं बाहेर नेत नाही. जसं आरूला फिरवले तसं वेदूला नाही कुठं आम्ही फिरवत.
पण आज नेला आम्ही. अक्षरशः तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की आ आराध्याचे पप्पा तिथून गाडी घेऊन माघारी आली, कारण की वेदूला बघायलासाठी. आरूला पण म्हणत होतो चल, पण आरू म्हणली मी नाही येत, राहू द्या म्हणली. नाही म्हणली मी बघितले आता ते तसलं, त्यामुळे नाही तिला इंटरेस्ट बघायला. मग वेदूलाच नेलं तेवढं आणि वेदूनं खूप एन्जॉय केलं. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असाल. तर चला भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.